मध्ये माझ्या जीवनामध्ये आलेला अनुभव आहे माईबापांनो. जा तुम्ही आळंदीला, जगाच्या पाठीवर एकमेव समाधी. अरे ज्या समाधीला संजीवन समाधी म्हटलंय, विश्वात नाही अशी समाधी जिला संजीवन म्हटलंय. आणि का संजीवन म्हटलंय सांगू तुम्हाला. आजही आळंदीमध्ये राहणारा एकही साधक उपाशी राहत नाही. ही ताकद माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांची. जिवंतपणे माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांना तिरस्काराचं अन्न आपल्या झोळीमध्ये घ्यावं लागलं, पण आज ज्ञानोबा तुकाराम म्हणणारा एकही साधक उपाशी राहत नाही. ही कृपा जर कोणाची असेल तर ती भक्त माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांची. म्हणून ज्याला माय नाही त्यांना आळंदीला जावं, माऊलींच्या समाधीवरती नतमस्तक व्हावं, म्हणावं माऊली तुम्हीच माझी माय आहात हो.
ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी अनाथाची माय.
जय हो. अरे ऐका, ज्यांना खऱ्या अर्थाने अनाथांची माय म्हणून संबोधावं असे असणारे विश्वमाऊली ज्ञानोबाराय. अरे या मृत्यू लोकामध्ये अवताराला आले तुमचा माझा उद्धार करण्याकरता, पण ज्या क्षणाला आळंदीकरांनी त्रास दिला, आळंदीकरांनी त्रास दिल्यानंतर मन उद्विग्न झालं. माधव शास्त्रींनी कंबरड्यात लाद घातली आणि विश्वमाऊली ज्ञानोबाराय सिद्धबेटाच्या दिशेने धावत पळत निघाले. अरे ज्या वेळेला सिद्धबेटाच्या दिशेने माऊली धावत पळत जात आहेत, निवृत्ती दादाने पाहिलं. निवृत्ती दादानं पाठोपाठ जावं आणि विचारावं, दादा काय झालं रे, काय झालं म्हटल्याच्या बरोबर दादानं म्हणावं, अरे ए दादा, आळंदीकर त्रास देतात रे आपल्याला, आळंदीकर मारतात आपल्याला, आता दिसू नये जना या अवस्थेला मला प्राप्त व्हावंसं वाटतंय. अरे जी आपल्या आईवडिलांची भूमिका ती आपली भूमिका या अवस्थेला मला प्राप्त व्हावंसं वाटतंय रे दादा. त्यावेळेला निवृत्ती दादानं प्रश्न विचारावा, दादा झालं तरी काय, झालं तरी काय म्हटल्याबरोबर ज्ञान दादानं सांगावं, माधव शास्त्रींनी कंबरड्यात लाद घातली रे, संन्यासाच्या कार्ट्या भल्या पाट्या आमच्या दारात का आलास या शब्दानं हिनवलं रे दादा. कशा करता जगायचं, कोणा करता जगायचं, नाही जगायचं, मला या विश्वात राहायचं नाही. खऱ्या अर्थानं ज्या क्षणाला निवृत्ती दादानं त्या ठिकाणी विचारलं, उद्विग्न झालेलं मन ज्ञानोबरायांचं, ज्ञानोबरायांच्या तोंडून हे शब्द बाहेर पडता क्षणी निवृत्ती दादानं एक वाक्य वापरलं. इथं बसलेल्या प्रत्येकानं ते वाक्य घरी घेऊन जा. संत कोणाला म्हणावं, साधू कोणाला म्हणावं कळेल. अरे निवृत्ती दादा म्हणतात, मारू दे ज्ञाना, आळंदीकर आपले मायबाप आहेत. अरे मारलं तरी म्हणावं आळंदीकर आपले मायबाप आहेत. याला म्हणावं संत तोची जाणा जगी दया क्षमा ज्याच्या अंगी, याच्यापेक्षा दुसरा कोणी संत नाही. आणि म्हणून या जगाच्या पाठीवरती अनाथांची माय होणारे एकमेव संत होऊन गेले. अरे एकमेव पुरुष आहे या महाराष्ट्राच्या मातीतला, ज्या पुरुषाला माऊली म्हणून संबोधलं जातं. ऐका काय गोड भाव आहे अंतकरणातला.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एका जनार्दनी
वा वा, क्या बात है.
वंदितसे वंदितसे एका जनार्दनी पाय वंदितसे, ना पाहियाते कुळाचा विचार, ना पाहियाते कुळाचा विचार,
न पाहे आते कुळाचा विचार, न पाहे आते कुळाचा विचार, विचार.
ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, अनाथांची माय ज्यांना म्हणावं असे विश्वमौली ज्ञानोबाराय. खऱ्या अर्थाने संत कोणाला म्हणावं हे शिकावं आपण संतांकडून, ज्ञानोबरायांच्या चरित्रातून, निवृत्तीनाथांच्या चरित्रातून.